शेतकऱ्याला कर्जमाफी करण्याची वेळ येऊ नये ही अशी व्यवस्था निर्माण करणे परिवर्तन आहे. आणि हे तुम्ही आम्हाला पैसे फुकट देणार, लाचार करणार, घरी बसवणार, घरघुशे करणार आणि नंतर पैसे बंद करणार, म्हणजे आमची क्रय शक्ती संपल्यानंतर तुम्ही आम्हाला म्हणणार काम करा नाही तर गुलामी व्हा. बहीण योजनेचा विषय आहे. लाडक्या बहिणीला तुम्ही 1500-1500 रुपये देता, माझ्या लाडक्या भावाला 6000 रुपये, डिप्लोमा झाला 8000 रुपये, ग्रॅज्युएशन झालं 10,000 रुपये. अरे काय लावून ठेवलं तुम्ही? अरे त्यांना उद्योग द्या, हाताला काम द्या. तुम्ही 50-50 60-60 हजार कोटी नुसते वाटण्यामध्ये घालताय, तर हे लोकशाहीला घातक आहे, लक्षात घ्या. लोकशाहीला फुकट खिरापत वाटणं कधीच मान्य नाही. लोकशाहीमध्ये परिवर्तन मान्य आहे. आपण नेहमी सांगतो, भिकाऱ्याला भीक देणं ही सेवा आहे, परंतु भिकाऱ्याला भीक मागण्याची पाळी येऊ नये अशी व्यवस्था निर्माण करणं हे परिवर्तन आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी करणं ही सेवा आहे, परंतु शेतकऱ्याला कर्जमाफी करण्याची वेळ येऊ नये ही अशी व्यवस्था निर्माण करणे परिवर्तन आहे. आणि हे परिवर्तन घडवलं पाहिजे, ही खरी लोकशाही आहे. आता तुम्ही आम्हाला हुकुमशाही आणि गुलामीच्या मार्गाकडे नेत आहे. तुम्ही आम्हाला पैसे फुकट देणार, लाचार करणार, घरी बसवणार, घरघुशे करणार आणि नंतर पैसे बंद करणार, म्हणजे आमची क्रय शक्ती संपल्यानंतर तुम्ही आम्हाला म्हणणार काम करा नाही तर गुलामी व्हा. म्हणून माझ्या बहिणींना माझी विनंती आहे की हे 1500-1500 लाथाडा आणि तुम्ही सांगा की आम्हाला वेगवेगळे उद्योग द्या. आज MIDC बंद आहेत, MIDC मध्ये उद्योग नाहीत. माझ्या बेरोजगार पोरं आज एवढे शिकलेले आहेत, त्यांना रोज हाताला काम देता येत नाही, MIDC चालू करता येत नाही. हेच पैसे तुम्ही MIDC मध्ये टाकून रोजगार उपलब्ध करून लोकांना हाताला काम देता येत नाही. देता येऊ शकते, परंतु तुम्हाला या देशामध्ये गुलामी व्यवस्था निर्माण करायची आहे आणि म्हणून तुम्ही हे करत नाही. आज माझा